तुम्हाला माहीत आहे का, रोज आपण घेत असलेली एक सवयच आपल्या वजनवाढीचं, आजारांचं मुख्य कारण ठरू शकते. हो, नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो फक्त तुमच्या शरीरावरच नाही तर मनावर, मानसिकतेवर आणि एकूणच जीवनशैलीवरती खोलवर परिणाम करतो. हा विषय तुम्हाला खूप साधा वाटू शकतो, पण याचे जर परिणाम तुम्ही ऐकले तर तुम्ही देखील थक्क होणार आहात. हो, हा विषय आहे आहारातून साखर पूर्णपणे बंद करणे. हीच ती साखर मित्रांनो जी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये सकाळच्या ना चहामध्ये, नाश्त्यामध्ये, दुपारच्या स्वीटमध्ये, संध्याकाळच्या कोल्ड्रिंकमध्ये, रात्रीच्या डेझर्टमध्ये, या सगळ्यामध्ये आपण दररोज साखर घेत असतो. पण हे पांढरं विष आपल्या पोटामध्ये जाऊन आपल्या शरीरावरती, मनावरती, मानसिकतेवरती आणि मेंदूवरती इतका खोलवर परिणाम करत असते, आपल्याला या सगळ्याची जाणीवसुद्धा होत नाही. म्हणूनच जर तुम्ही एकवीस दिवसांचं जर चॅलेंज घेणार असाल, एकवीस दिवस तुम्ही साखर बंद करणार असाल तर तुमच्या शरीरावरती, मानसिकतेवरती आणि याचबरोबर मेंदूमध्ये देखील इतके सकारात्मक बदल होतात हे तुम्ही अनुभवू शकणार आहात फक्त एकवीस दिवसांमध्ये. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्ही हे चॅलेंज एक्सेप्ट करणार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा की चॅलेंज एक्सेप्टेड. आणि तुम्ही जर तयार असाल एकवीस दिवसांसाठी साखर बंद करण्यासाठी तर हे चॅलेंज तुम्हाला उद्यापासूनच सुरू करायचं आहे आणि एकवीस दिवसांमध्ये तुम्ही पाहणार आहात तुमच्या जीवनशैलीमध्ये, वजनामध्ये, मानसिकतेमध्ये आणि मेंदू देखील तुमचा एकदम सकारात्मक चालायला सुरुवात होईल. इतके पॉझिटिव्ह बदल तुमच्या जीवनशैलीमध्ये येणार आहेत, तुम्ही विश्वासही ठेवू शकणार नाही. म्हणूनच मंडळी, आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत. एकवीस दिवस तुम्ही तुमच्या आहारातून साखर वर्ज्य केली तर तुमच्या मानसिकतेमध्ये कोणते नैसर्गिक आणि वैज्ञानिक बदल होतात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारातून साखर संपूर्णपणे वर्ज्य करू शकता या सगळ्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विषय खूप सोपा आणि साधा वाटत असला तरी खूप जास्त महत्त्वाची अशी माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, सोबतच एक लाईक देखील करायचा आहे जर व्हिडिओ आवडला तर. त्याचबरोबर तुम्हाला कमेंट देखील करायची आहे व्हिडिओच्या एंडला की या सगळ्या गोष्टी तुमच्या किती महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी पटतात का. साखर तुमच्या आहारातून तुम्ही वर्ज्य करण्यासाठी एकवीस दिवसांचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही देखील तयार आहात का? तर चला मग मंडळी, अजिबात उशीर न करता आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. तर मंडळी, साखर म्हणजे फक्त आपण चहामध्ये, कॉफीमध्ये घालतो ती पांढरी साखर नाही, तर साखर म्हणजे सगळे त्याच्यामध्ये पदार्थ येतात. जंक फूड, फास्ट फूड किंवा कोल्ड्रिंक्स असतील, वेगवेगळे पेय असतील किंवा मिठाई असेल, पाव असेल, ब्रेड असतील किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत. बेकरीच्या भरपूर प्रोडक्ट्समध्ये साखर असते, केक असतील, पेस्ट्री असतील किंवा मग बिस्किट, मिठाई, सॉसेस यासारख्या भरपूर पदार्थांमध्ये साखर असते. असे सगळे पदार्थ यामध्ये येतात. यामध्ये सगळी प्रोसेस केलेली साखर असते आणि ही साखर तुमच्या शरीरामध्ये विषासारखं काम करत असते. तुम्ही जर ठरवलं आणि एकवीस दिवसांसाठी साखर जर बंद केली तर सुरुवातीला तुमचं शरीर त्यासाठी विरोध करू शकतं. म्हणजे जसं की भरपूर जणांना चहाची सवय असते, साखर आहारातून पूर्णपणे काढून टाकल्यामुळे काय होतं तर आपलं डोकं दुखायला सुरुवात होते, थकवा जाणवतो, बऱ्याच जणांचा मेंदू पटकन काम करत नाही. पण साखर जर तुम्ही कायमची थांबवली तर तुमचा मेंदू तितक्याच दहा पटीने जास्त ॲक्टिव्ह होतो आणि जर तुम्ही साखर वगैरे आहारामध्ये घेत असाल तर तुमचा मेंदू जो आहे तो स्लो काम करत असतो. पण त्याच उलट जर तुम्ही साखर पूर्णपणे बंद केली तर तुमचं शरीर पूर्णपणे, थोडासा वेळ जातो, काही दिवस लागतात, पण तुमचं शरीर इतकं ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्हली काम करायला सुरुवात करतं, फक्त तुम्ही साखर आहारातून वर्ज्य केली तर. तर स्टार्टिंगचे जे तीन ते पाच दिवस असतात त्या दिवसांमध्ये सुरुवातीला तुम्हाला गोड खाण्याची खूप इच्छा होऊ शकते, चिडचिड होऊ शकते, थकवा जाणवू शकतो, मूड स्विंग्स होऊ शकतात, यासारखं तुम्हाला जाणवू शकतं जर तुम्ही अचानक साखर बंद केली तर. ही लक्षणं दाखवतात की तुमचं शरीर साखरेच्या व्यसनातून बाहेर पडत आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे सात ते दहा दिवसापर्यंत तुमचं शरीर जे आहे हळूहळू तुमचं शरीर एनर्जीसाठी फॅट बर्न करायला सुरुवात करतं. कारण गोड न खाल्ल्यामुळे तुमचं जे शरीर असतं ते फॅट बर्निंग मोडमध्ये चाललं जातं आणि एक्स्ट्राचे जे क्रेविंग्स तुम्हाला होतात ते होत नाहीत, क्रेविंग्स तुमचे कमी होतात, भूक नियंत्रित राहते. याचबरोबर तुम्हाला एनर्जेटिक वाटतं, स्किनवरती चांगला ग्लो यायला सुरुवात होते आणि थकवा जो आहे तो तुम्हाला पटकन येत नाही, एनर्जी तुमची जास्त काळासाठी टिकते. याचबरोबर तुमच्या स्किनवरती आलेले पिंपल्स वगैरे असतील तर ते देखील कमी व्हायला सुरुवात होते. तर ओव्हरऑल सात ते दहा दिवसामध्ये हे बदल तुमच्या शरीरामध्ये आणि स्किनमध्ये दिसतात. स्किन ग्लो आणि पिंपल्स कमी होणं हे देखील साखरेमुळे होत असतं. अति प्रमाणात साखर जर तुम्ही खात असाल तर बारीक बारीक छोटे छोटे पिंपल्स आपल्या फेसवरती यायला सुरुवात होतात, फेसचा ग्लो देखील कमी होतो. पण हेच तुम्ही चॅलेंज घेऊन बघा, हे चॅलेंज ॲक्सेप्ट करून बघा, तुमच्या लक्षात येईल एक नॅचरल जे ताजेतवानं फेस असतो ना तो तुमचा होतो, फेसवरती नॅचरल असा नैसर्गिक ग्लो तुमच्या येतो. यानंतर पुढचे म्हणजे तिसऱ्या टप्प्यामध्ये चौदा ते एकवीस दिवसामध्ये आता पुढे काय बदल होतात ते बघूया. तिसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं तर इन्सुलिन लेवल तुमची जी आहे ती नियंत्रणात येते, यामुळे डायबिटीजचा जो धोका आहे तो कमी होतो, पोटाची चरबी फॅट बर्न होते, पोटाची चरबी कमी व्हायला सुरुवात होते.
झोप चांगली लागायला सुरुवात होते. मेंदू जो तुमचा आहे तो अधिक गतीने काम करायला सुरुवात करतो, मेंदू ताजेतवानं फील करतो. याचबरोबर तुमच्या स्किनवरती जसं की मी सांगितलं नॅचरल ग्लो येतो, एकदम ताजंतवानं वाटतं, फ्रेश वाटतं. त्वचा तुमची संपूर्ण जी आहे ना ती क्लीन आणि टवटवीत होते. याचबरोबर एकवीस दिवसापर्यंत गोड खाण्याची इच्छा अजिबात तुम्हाला होणार नाहीये, गोड खाण्याची क्रेविंग बिलकुल होणार नाहीये आणि हे सगळे बदल तुमचे एकवीस दिवसापर्यंत येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे एकवीस दिवसांचं चॅलेंज घ्यायचंय, एकवीस दिवस वाट बघायची, अजिबात घाई गडबड आपल्याला करायची नाहीये. एकवीस दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल की ओव्हरऑल तुमच्या फिटनेसमध्ये आणि एनर्जीमध्ये इतका तुम्हाला ॲक्टिव्ह वाटेल, इतकं तुमची स्किन देखील छान ग्लो करेल आणि दिवसभर तुम्हाला अजिबात जास्तीचा जो थकवा येतो ना, चहा सारखं सारखं पिण्यामुळे आपल्याला असं वाटतं जरा थकलं, जरा डोकं दुखलं की आपण चहा घेतो, तर हे एक व्यसन आहे, एक विष आहे. तर ते तुम्ही जर कमी केलं ना तर आपोआपच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला नॅचरल आयुर्वेदिक बदल होताना दिसणार आहेत. याचबरोबर जर एकवीस दिवसांच्या नंतर देखील तुम्ही जर हे साखर वर्ज्य करण्याचं चॅलेंज जर तुम्ही पुढे जर कंटिन्यू केलं, म्हणजे कायमचीच जर तुम्ही साखर बंद केली, वर्ज्य केली आहारातून, तर तुमचं जे वजन आहे ना ते नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय, तर तुमची जीवनशैली जर तुम्ही सुधारली आणि कायमचंच तुम्ही हे जर तुमच्या जीवनशैलीमध्ये जर तुम्ही हे एक्सेप्ट केलं की साखर मला आता खायचीच नाहीये, तर तुमची हार्ट हेल्थ देखील चांगली सुधारते. वजन जे आहे ते तुमचं नियंत्रणात राहणार आहे, वजन तुमचं नैसर्गिकरित्या कमी व्हायला सुरुवात होते. याचबरोबर गोड खाण्याची इच्छा बिलकुल तुम्हाला होणार नाहीये. तुमचं जे साखरेचं व्यसन आहे ते मोडतं, यामुळे तुमची संपूर्ण जीवनशैली जी आहे ती आयुर्वेदिक बनते, नॅचरल बनते, नैसर्गिक बनते. ओव्हरऑल तुमची हेल्थ जी आहे ती सुधारते. याचबरोबर आता आपल्याला मग या व्यतिरिक्त तुम्ही काय खाऊ शकता, जर गोड तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही काय खाऊ शकता, तर तुम्हाला नॅचरल जे फ्रूट असतात, फ्रूटमध्ये नॅचरल शुगर असते, ती शुगर तुम्ही खाऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही खजूर खाऊ शकता, डेट्स असतात त्याच्यामध्ये देखील स्वीटनेस असतो, गोड खाण्याची इच्छा आपली त्याच्यातून पूर्ण होते. मध खाऊ शकता, गूळ खाऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही ताज्या भाज्या खायच्या आहेत, फ फळभाज्या असतील, भाज्या असतील, सगळं ताजं तुम्हाला फ्रेश फ्रेश सगळ्या गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत. तर आता हे झालं काय खायचं ते. आता काय खायचं नाही तर तुम्हाला बेकरी प्रोडक्ट जसं की मैदाचं वगैरे काहीही बनलेलं असेल, पाव असतील, बिस्किट्स असतील, कोल्ड्रिंक्स असतील, केक, पेस्ट्री, पॅकेज फूड अशा भरपूर गोष्टी आहेत त्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. यासोबतच तुम्हाला चहा कॉफीमध्ये जी साखर आपण वापरतो ती साखर देखील तुम्हाला खायची नाही आहे. तुम्ही normal black tea, black coffee घेऊ शकता, पण त्याच्यातली साखर घालून तुम्हाला ते प्यायचं नाही. थोडक्यात काय तर आहारातून संपूर्णपणे साखर आपल्याला वर्ज्य करायची आहे. बाकी तुम्ही गोड खाण्यासाठी इच्छा असेल तर जे मी आता गोष्टी सांगितल्या, मध असेल, गूळ असेल, किंवा फळं असतील, खजूर असेल, यासारख्या बऱ्याच नॅचरल शुगर असणाऱ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. बाकी कोणत्याही गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीयेत. तर मग मंडळी, हे एकवीस दिवसांचं साखर वर्ज्य करण्याचं, साखर बंद करण्याचं चॅलेंज तुम्ही देखील घेणार असाल तर लगेच मला कमेंट करा की हो, चॅलेंज एक्सेप्टेड. आणि हे एकवीस दिवसांचं चॅलेंज तुम्ही नक्की घ्या, कारण एकवीस दिवस जर तुम्ही साखर बंद केली तर तुमची त्वचा सुधारेल, वजन तुमचं आपोआपच कमी होताना तुमच्या लक्षात येईल. या व्यतिरिक्त तुमची जीवनशैली जी आहे ती अगदी हेल्दी झालेली आहे, अगदी एनर्जेटिक तुम्हाला फील होत आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला जाणवायला सुरुवात होतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोडाशिवाय जगणं हे सहज शक्य होईल. या सगळ्या जर गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर खूपच साध्या आणि सोप्या आहेत, पण याचे जे रिझल्ट आहेत ते अगदी उत्तम आहेत. कारण यामुळे तुमची स्किन तेजस्वी होणार आहे, निरोगी होणार आहे, त्वचा तुमची एकदम ग्लो करणार आहे, नॅचरली नॅचरली तुमचं वजन आपोआप कमी व्हायला सुरुवात होईल, तुमची जीवनशैली जी आहे ती संपूर्ण बदलून जाईल, तुमचा जो मेंदू आहे तो ना दहा टक्के जास्त चांगलं काम करायला सुरुवात होईल. साखर वगैरे हे एखाद्या व्यसनासारखं असतं, म्हणजे जसं आपण ड्रग्ज वगैरे म्हणतो ना, तशा पद्धतीचंच एक व्यसन आहे ते. ते जर तुम्हाला व्यसन असेल तर तुमचा मेंदू त्याशिवाय जगणं तुम्हाला कठीणच होतं. म्हणजे बऱ्याच जणांना चहाची सवय असते, चहा सुटत नाही, तर चहा देखील हे व्यसनच आहे, कारण त्याच्यात आपण साखर टाकतो आणि संध्याकाळचा टाईम झाला की चहा पिल्याशिवाय आपल्याला कसं बसं होतं, चहा नाही घेतला तर आपला मेंदू कामच करत नाही. तर या सगळ्या गोष्टी होणं बंद होईल आणि तुमचा मेंदू ॲक्टिव्ह होईल आणि इतका चांगलं काम करायला सुरुवात करेल. हे वैज्ञानिकरित्या प्रूव्ह झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी साखरेबद्दलच्या सगळ्या शेअर केलेल्या आहेत. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ज्यांना साखरेचं व्यसन आहे त्यांच्यासोबत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी, वेगवेगळ्या डाएट प्लॅनसाठी, एक्सरसाइजसाठी, सगळ्या वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.